नमस्कार मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून जी घेत आहोत ती म्हणजे राशीचक्रातल्या सातव्या शुक्र ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या तूळ राशीच्या सप्टेंबर 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपण जाणून घेणार आहोत चंद्र राशी म्हणजे आपल्या जन्मराशीनुसार. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही भविष्यकथन आहे ते आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळेल हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी जास्त प्रमाणात निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण नियोजन, लक्ष ठेवू शकता या महिन्याच्या एकंदरीत घडामोडीवर. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय या महिन्यामध्ये व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक प्रत्येक वेळेला प्रत्येक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही देत असतोच, याही व्हिडिओच्या खाली दिलेले आहेत जे महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ असतात जे आपल्याला उपयोगी पडतात. आता यावेळेला गणपती बाप्पा येतात त्यामुळे गणेशाचे व्हिडिओ आम्ही खाली दिलेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया सप्टेंबर महिन्यामध्ये तूळ राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग. आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र 14 सप्टेंबरपर्यंत कर्मस्थानातून आणि त्यानंतर लाभस्थानातून, ज्याचा लाभ पहिल्यांदा तर नोकरदार मंडळींना नोकरीच्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या चांगल्या रीतीने होताना दिसेल आणि म्हणूनच ज्यांना चांगल्या पगारासाठी असलेल्या नोकरीत बदल करायचा आहे त्यांनी अवश्य या महिन्यामध्ये तसे प्रयत्न आवर्जून करावे. तर काहींना नोकरीत आर्थिक लाभाच्या विविध मार्गाने संधी मिळताना दिसतील. ज्यांना नोकरीबरोबर काही आर्थिक प्रगतीसाठी नवीन एखाद्या व्यवसायात पदार्पण करायचं आहे त्यांनी तर अवश्य या महिन्यात तसा निर्णय घ्यायला, कृती करायला हरकत नाही. जी मंडळी क्रिएटिव्ह वर्क, कलाकौशल्य, सिने इंडस्ट्री अशा क्षेत्रामध्ये नोकरी करत आहेत, कार्यक्षेत्राशी संबंधित काम करत आहेत, त्यांच्यासाठी कामाच्या काही चांगल्या व भव्य तसेच आर्थिक लाभ देणाऱ्या संधी या महिन्यामध्ये बऱ्यापैकी मिळताना दिसतील, तेव्हा अवश्य अशा संधीवर लक्ष ठेवा. तर जी मंडळी पैशाचा लेनदेन व्यवहार करतात, त्यामध्ये कार्यरत आहेत, त्यांना कामाचा आपला आवाका या संदर्भातला वाढताना दिसेल. व ज्यांना फायनान्स विषयामध्ये नव्याने पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी हे ग्रहयोग शुभ संधी देणारे राहतील.
व्यवसाय, वैयक्तिक खर्च, घर, जमीन जुमला यामध्ये खरेदी करण्यासाठी पैशाची गरज भागवण्यासाठी बँक लोन जर घेणार असाल तर अवश्य त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केल्यास यातलं काम म्हणजे लोन मिळण्याचे यशस्वीता या महिन्यात उत्तम आहे. तसेच रखडलेली जुनी पैशाची कामं, अडकलेले उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी जर आपण प्रामाणिक प्रयत्न करताय, जोरकस प्रयत्न करताय तर लाभ होईल. व्यावसायिक मंडळींनी मात्र महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. व्यावसायिक मंडळींसाठी दुसरा पंधरवडा व्यावसायिक यशाचा व कार्यवाढीचा राहणार आहे. विशेष करून ज्यांचा व्यवसाय इलेक्ट्रिसिटी, मशिनरी, हॉटेल, विद्युत उपकरणं, वाहनांचे सुटे भाग, इलेक्ट्रॉनिक वस्तू, अग्नी याच्याशी संबंधित आहेत त्यांना व्यवसायात नवीन संधी मिळेल. तर सरकारी कामाची या संदर्भातली काही टेंडर मिळण्याची शक्यता सुद्धा आहे. विद्यार्थ्यांना हा महिना काहीसा मिश्र स्वरूपाचा राहणार आहे, त्यामुळे अभ्यासाच्या बाबतीमध्ये निष्काळजीपणा ठेवून चालणार नाही. जमीन जुमला, शेती, सोनं, दागदागिने यांच्या खरेदी विक्रीसाठी, गुंतवणुकीसाठी हा महिना शुभ फलदायी राहील. कला व तंत्रज्ञान या संदर्भात काही नवीन जाणून घ्यायचं असेल, शिकायचं असेल तर त्यासाठी अवश्य प्रयत्नशील राहिल्यास याचा भविष्यात खूप सुंदर लाभ आपल्याला मिळेल. आत्ताचा विषय शिकण्याकरता प्रेमसंबंध, संतती, विवाह यासाठी शुक्र ग्रहाची साथ संपूर्ण महिन्यासाठी उत्तम लाभेल. म्हणजे हे सगळं जरी खरं असलं तरी महिन्याचा पहिला पंधरवडा खर्चावर मात्र नियंत्रण ठेवा असं सांगतो आहे. तसेच घातपात, अपघात या संदर्भात हा पहिला पंधरवडा जरा काळजी वाढवणारा राहील, त्यामुळे काळजीने वागा. आरोग्याचा विचार करता पोटाचे आजार, ॲसिडिटी, पचनसंस्थेचे आजार आपल्याला सांभाळायचे आहेत. वैवाहिक जीवनामध्ये क्षुल्लक कारणांवरून कुरबुरी जरा वाढतील, जोडीदाराबरोबर सामंजस्यानेच घ्यावं लागेल. मंडळी, आपल्याला सुद्धा अशा रीतीने वैयक्तिक कुंडली किंवा वास्तू विषयातलं सशुल्क सूक्ष्म मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन हे आधी जाणून घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. मंडळी, हे मार्गदर्शन आम्ही फोनवरूनच करत असतो ऑनलाईन पद्धतीने, त्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी देत असतो. शेअर मार्केटचा या महिन्यातला जर आपण विचार केला गुंतवणुकीसाठी तर steel, FMCG, pharma, power, oil, auto, banking, infra, electronic हे सेक्टर गुंतवणुकीसाठी फायद्याचे राहतील. अर्थात योग्य सल्लागाराचं मार्गदर्शन घ्यायला विसरू नका. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहील. मंडळी, हे होते सप्टेंबर महिन्यातल्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम, त्याची स्थिती आणि परिस्थिती. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वाचं ते म्हणजे दैनंदिन राशीफळ, म्हणजे या सप्टेंबर महिन्यातले सगळे 30 दिवस. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून सोपं जाईल. महिन्याचे पहिले 3 दिवस 1 ते 3 सप्टेंबर महत्त्वाच्या निर्णयांची अंमलबजावणी करण्यासाठी उत्तम दिवस. महत्त्वाच्या कामासाठी गाठीभेटी घेण्यासाठी, कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी, काही नवीन निर्णय व्यवसायातले, कार्यक्षेत्रातले, घरगुती गोष्टीतले घेण्यासाठी शुभ दिवस. जवळपासचे प्रवास या काळात घडतील. कामानिमित्ताने केलेले प्रवास लाभाचेही राहतील. कुटुंब, घर, भावंडे, मुलं यांच्याबरोबर आनंदी क्षणांची साठवण करण्यासाठी आणि ते उपभोग घेण्यासाठी उत्तम दिवस. 4-5 सप्टेंबर घरगुती व्यवहारातील चिंता थोड्याशा वाढताना दिसतील. मात्र भूमी, भवन, वाहन, घरासंबंधातल्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी शुभ दिवस. 6, 7, 8 सप्टेंबर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग यासाठी जर प्रयत्नशील राहिलात तर फायद्यामध्ये राहाल. विद्यार्थी, नोकरदार यांना हे विशेष शुभ राहणारे दिवस. विशेष करून नोकरीसाठीचे इंटरव्ह्यू या काळात असतील तर चांगले जातील. 9-10 सप्टेंबर विरोधकांच्या भूमिकेवर लक्ष द्या, द्यावंच लागेल. महत्त्वाच्या गोष्टींची माहिती आपल्या संदर्भातली शक्यतो आपल्या बाहेर येणार नाहीत याची काळजी घ्या. आरोग्य सांभाळा. ताणतणाव, दगदग, धावपळ टाळलेली बरी राहील. 11-12 सप्टेंबर दैनंदिन उत्पन्नात वाढ करण्याची संधी मिळेल. व्यावसायिकांनी फायद्याच्या नवीन योजनांच्या गोष्टींवर काम करण्यासाठी हे दिवस अनुकूल. लग्नकार्य, महत्त्वाच्या मीटिंग्स, गाठीभेटी, चर्चा, कोर्ट कचेरीची कामं यासाठी शुभ दिवस. 13-14 सप्टेंबर हे 2 दिवस मात्र जरा वादावादीपासून स्वतःला लांब ठेवा. काही निर्णय घ्यावे लागले शांततेने घ्या. महत्त्वाची कामं करावी लागली सांभाळून करा आणि आरोग्यावर लक्ष द्या. 15 ते 21 सप्टेंबर पुढचे 7 दिवस महत्त्वाची कामे हातात घेण्यासाठी लाभाचे व भाग्याचे दिवस. नोकरीत बदल करण्यासाठी, नवीन नोकरीचे प्रयत्न करण्यासाठी शुभ दिवस. सहकारी, मित्रपरिवार, कामाच्या ठिकाणी असलेले वरिष्ठ अधिकारी, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांची साथ उत्तम राहील. वडिलोपार्जित संपत्ती, जमीन जुमला या विषयातले निर्णय घ्यावे लागले तर अवश्य घेऊ शकता. नवीन नोकरी मिळवण्याच्या प्रयत्नात असलेल्या मंडळींसाठी आपल्या प्रयत्नात या दिवसात अवश्य वाढ करा. चांगल्या नोकरीची संधी संभवते. 22-23 सप्टेंबर हे पुढचे 2 दिवस स्वतःच्या व कुटुंबाच्या आरोग्यावर लक्ष द्यायचं आहे. खर्चाचं नियोजन करून चालायचं आहे. व्यवहारामध्ये सावध पवित्रा ठेवायचा आहे आणि नुकसान टाळायचं आहे.
24 ते 30 सप्टेंबर महिन्यातले हे शेवटचे 7 दिवस, शेवटचा आठवडा अत्यंत शुभ आणि अनुकूल वातावरणाचे हे दिवस. त्यामुळे कुठलेही महत्त्वाचे निर्णय, आर्थिक निर्णय घेऊ शकता. स्वतःसाठी तसेच कुटुंबासाठी आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी उत्तम दिवस. मान सन्मान, पद, प्रतिष्ठा प्राप्तीचे योग या काळात संभवतात. तर मंडळी, अशी होती या सप्टेंबर महिन्यातल्या 1 ते 30 तारखांच्या संदर्भातली दैनंदिन राशीफळाची माहिती. आता जाणून घेऊया या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्या राशीच्या मंडळीने कोणते करायचे आध्यात्मिक साधा सोपा उपाय. या महिन्यामध्ये आपल्याला करायचे आहे गणेशाची उपासना. अगदी वाढीव पद्धतीने करा. यासाठी रोज या 30 दिवसामध्ये गणपती अथर्व शीर्ष किंवा संकटनाशक गणपती स्तोत्र याचे कमीत कमी एक पाठ एक वेळा तर करा आणि जास्तीत जास्त करायला जर वेळ असेल तर अवश्य 11 वेळा करा. मंडळी, ही होती आपल्या तूळ राशीची या सप्टेंबर महिन्यातल्या मासिक व दैनंदिन राशी भविष्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ आमचे नेहमीच प्रकाशित होत असतात. शेअर करायला विसरू नका. आवडत असेलच तर लाईकसुद्धा करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने जी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं जे अप्रतिम पुस्तक आहे चैतन्य लहरी, हे भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या मगाच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये. तर अष्टोत्तर शतनामावली ज्यामध्ये 108 नावं विविध देवदेवतांची अशा 24 देवतांची नावं संकलित केलेलं पुस्तक हे सुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण भारतात मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ह्या सुद्धा गोष्टी आपल्याला ऑर्डर करायच्या असतील तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती जाणून घ्या, नंतर अवश्य ऑर्डर बुक करा. त्याचप्रमाणे हे धूपदीप पात्रसुद्धा ह्याची माहितीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप करून माहिती घेऊ शकता. तर मंडळी, असा हा सप्टेंबर महिना आपल्या राशीच्या मंडळींना शुभ संकल्पाचा, चांगल्या आरोग्याचा आणि यशाचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.